नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी मंजिरी आणि रुजिदाला घाई करत असते. पटपट आवरा बरं, इथे पुरी तळून झाली, पटकन ताट करा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तू किती घाई करतेस, एवढी का घाई, होतंय ना हळूहळू सगळं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं नाही गं बाई, घाई केली ना दोन घास जास्त जातात आणि पुऱ्या कसं गरम गरम खाल्लं म्हणजे पोट भरतं. आता लगेच जीजी ते जय आणि नानासाठी ताट करून घेऊन येते. तर आता जय नानांना म्हणत असतो, हा जेवणाचा बेत करण्याची काय गरज होती नाना? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही नाही, आम्हाला खूप दिवसांचं तुला जेवू घालायचंच होतं, पण आज मुहूर्त निघालाय. तेव्हा जीजी आता ताट घेऊन येते आणि म्हणू लागते, जय हे बघ गरम गरम पुरी केली तुझ्यासाठी, घे बरं जेवण करून पटकन. तेव्हा जय म्हणू लागतो, अहो जीजी पण दोनच प्लेट का आणलात, तुम्हाला नाही जेवायचं का? चला ना आपण सगळे मिळून बसूया. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हो अगं उमा, सगळे बसलो असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नको नाना तुम्ही बसा, आम्ही नंतर घेतो जेवायला, अजून निखिलही आला नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हा ना, हा पोरगा काही लवकर घरी यायचं नावच घेत नाही, अहो फोन करा बरं त्याला, असे जीजी नानांना म्हणू लागते. त्याच वेळेस नाना आपला मोबाईल काढणार, ते जय म्हणू लागतो, अहो नाना कामात असेल तो, नका करू त्याला फोन. मग लगेच आता जय जीजीला म्हणू लागतो, जीजी सॉरी हा, पण मी नाही म्हटलोय, कारण निखिल कामात असेल. त्या दिवशी तो बोलला होता ना मी जाणार आहे, मला उशीर होणार आहे, तेव्हा मी त्याचं ऐकलं होतं म्हणून म्हटलं, तुम्हाला राग आला का? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही रे राग कसला, पण आजकाल ना हा पोरगा हल्ली असा वागतोय ना, त्यामुळे टेन्शन येतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी तुमचं टेन्शन बघितलंय मी त्या दिवशीच, त्या दिवशी पण निखिल नव्हता आला म्हणून डोकं दुखत होतं ना, आणि हो माझाही लहान भावासारखा आहे निखिल मला, त्यामुळे निखिल काय करतो कुठे जातो या सगळ्याची मी चौकशी केली आणि निखिल एकदम भारी काम करतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय असलं काय काम करतोय निखिल जे आम्हाला माहीत नाहीये, जय तुला माहिती आहे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, गावाबाहेर एक पडीक जागा आहे ना, तिथे निखिल रात्रीची शाळा चालवतो, मुलांना शिकवतो आणि ते पण अभ्यास करून बरं का, आणि हो हे सगळं ते तो घर चालवण्यासाठी तुम्हाला मदत व्हावी म्हणून करतोय, तो रात्रीची शाळा शिकवतोय. तेव्हा लगेच जीजी आणि मंजिरी सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय माझा निखिल एवढं चांगलं काम करतोय आणि आम्हाला काहीही सांगितलं नाही, आणि जय तुला कसं कळलं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो ना जय तुला कसं सांगितलं कोणी? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाना तुम्ही विसरलात का, मी एक पोलीस आहे आणि त्या दिवशी जीजीचं टेन्शन बघितलं ना मी, निखिल आला नाही म्हणून, मग मी लगेच तपास घ्यायला सुरुवात केली आणि तेव्हाच मला समजलं की गावाबाहेर एक पडीक जागा आहे, तिथे रात्रीची शाळा शिकवतोय निखिल. आणि हो पंढरपुरात चांगल्या वाईट ज्या काही बातम्या घडतात त्या सगळ्या माझ्या कानावरती येतातच, त्यामुळे मी सगळी चौकशी केली, म्हणून तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
आता मात्र लगेच जीजी खूपच खुश होते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी आज निखिल येईपर्यंत आपण झोपायचं नाही हा. तो कितीही उशिरा आला तरी त्याला आज मी गरम गरम पुरी करून देणार आहे. खरंच किती चांगलं काम करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी तू म्हणेल तसंच होईल. त्याच वेळेस आता लगेच जीजी जय आणि नानांना म्हणू लागते, तुम्ही घ्या ना बसून, कधी सुरुवात करताय, घ्या जेवण करून. तेव्हा लगेच आता जय मनाशीच हसत असतो, कारण त्याने ठरवलं तसं सगळा प्लॅन चालू असतो. त्याच वेळेस आता जीजी मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी निखिलला फोन लाव बरं, मला ना दोन शब्द बोलायचं आहे गं, खरंच खूप भारी वाटलं, मी उगाच त्याच्यावरती शंका घेत होते, माझा पोरगा खरंच खूप चांगला आहे गं, लाव पटकन फोन. तेव्हा नाना म्हणू लागतात, कशाला करते उमा, तो कामात असेल ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अहो आईचं काळीज आहे माझं, तो जरी कामात असला तरी दोन शब्द बोलायचे आहेत मला, लाव पटकन फोन. आता लगेच मंजिरी इथे निखिलला फोन लावते आणि फोन स्पीकरवरती ठेवून जीजीकडे देते. तेव्हा लगेच आता फोन उचलताच मंजिरी निखिलला म्हणू लागते, निखिल तू काय काम करतो हे आम्हाला समजलंय बरं का. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, नाही ताई ते मी. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, तू जे काही काम करतोय ना ते खूप भारी आहे निखिल, आणि ते आम्हाला समजलंय बरं का, पण आमच्याशी खोटं का बोलला तू? तेव्हा निखिल म्हणू लागतो, सॉरी हा जीजी, मला तुझ्याशी खोटं नव्हतं बोलायचं गं, मी सांगणारच होतो तुला पण. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, खरंच माझ्या पोरावरती उगाच मी शंका घेत होते, माझा पोरगा खूप चांगला आहे, एवढं चांगलं काम करतोय तू, खरंच खूप भारी. त्याच वेळेस पाठीमागनं काही गुंड येतात आणि निखिलच्या डोक्यात काठीने वार करतात. आता निखिल जोरजोरात ओरडू लागतो. त्याच वेळेस मंजिरी नाना सर्वजण धावत येतात. आता मात्र निखिलचा आरडण्याचा आवाज येत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं हा ओरडतोय, काय झालंय काय? मंजिरी विचारू लागते, निखिल झालंय काय? त्याच वेळेस आता जयने पाठवलेले गुंड निखिलला खूप मारू लागतात. तेव्हा त्याचा मित्र त्याला सोडवण्यासाठी येतो सनी, त्यालाही आता ते खूप मारतात आणि आता लगेच ते फोन स्पीकरवरती असतानाच म्हणू लागतात, राया भाऊचे माणसं आहोत आम्ही, राया भाऊने तुम्हाला जागा खाली करायला सांगितली होती ना, पण तुम्ही ऐकलं नाही ना, आता बघा तुमची काही खैर नाही, राया भाऊचं ऐकलं नाही ना, आता तुम्हाला बेदम मार भेटणार, असे म्हणून जोरजोरात निखिल आणि सनीला मारू लागतात. आता मात्र जीजी सर्वांनी रायाचं हे नाव ऐकलेलं असतं. आता फोन बंद होताच जीजी म्हणू लागते, बघितलं मंजिरी, अगं त्या रायाने काय केलंय, काय वाकडं केलं होतं आपल्या निखिलने त्याचं, बघ त्याने निखिलला किती मारलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो जीजी तो राया शेवटी गुंडच आहे आणि कितीही केलं तरी गुंड तो गुंडासारखाच वागणार ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मला नाही वाटत राया हे सगळं करेल म्हणून, राया जरी हे गुंड असला ना तरी तो माणुसकीपणानेच जागून सगळी कामं करतोय. तेव्हा लगेच आता जयला मात्र मंजिरीचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी काय बोलते तू? अगं जीजीची काय अवस्था झाली ते तरी बघ. का त्या सारखी सारखी रायाची बाजू घेत असते? आता त्या गुंडांनी रायाचं नाव घेतलं तू ऐकलं ना? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो त्या गुंडांनी जरी रायाचं नाव घेतलं असेल ना तरी माझा विश्वास आहे राया असं काही करू शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला निखिल सगळं काही सांगत नाही ना तोपर्यंत आपण कसलेही निष्कर्ष काढायला नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी का असं वागतेस तू? तुझ्या भावाला मारलंय त्यांनी आणि तरीही तू त्या गुंड रायाची बाजू घेते. नाही नाही मंजिरी, हे फार चुकीचं करतेस हा तू. तेव्हा लगेच आता जय हवालदारांना फोन करतो आणि सांगू लागतो, पटकन गावाबाहेर एक पडीक जागा आहे, तिथे काहीतरी राडा झालाय, तुम्ही लवकर तिथे या, आम्ही पण तिकडेच येतोय. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी चल तू येते का माझ्याबरोबर, मला जायचंय तिकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो. तेव्हा जीजी म्हणू लागते मी पण येते जय. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाना जीजी आम्ही तुम्हाला फोन करून सगळं कळू, तुम्ही थांबा घरीच. असे म्हणून जय आणि मंजिरी तिकडे निघालेले असतात. मग आता त्यानंतर तिथे अड्ड्यावरती येताच आता मंजिरी म्हणू लागते, जय तू कितीही म्हटला तरी रायाने हे सगळं केलं असेल असं काही मला वाटत नाही. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी हे विसरून जाऊ नको तू, तो एक गुंड एक गुंड आणि जीजीने त्याला दुकानातून बाहेर काढलं ना त्याचाच राग काढत असेल तो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही राया असं करूच शकत नाही. आता मात्र जयला खूपच राग येतो. तो मनाशीच म्हणू लागतो, कितीही काही केलं तरी ही मंजिरी या रायावरचा विश्वास मोडायला तयारच नाही आहे, मला ना वेगळे फासे बिंगावे लागतील. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, अगं हे सगळं रायाच करतो आणि मागं तुला ते गुंगीचं जे औषध चढलं होतं ना ते सुद्धा रायानेच दिलं असेल, बहुतेक त्याला तुझा फायदा घ्यायचा असेल. तेव्हा मंजिरी आठवू लागते कसं रायाने तिला शुद्धीवर नसताना घरी आणून सोडलेलं असतं. तेव्हा मंजिरी जयला म्हणू लागते, नाही नाही राया असं करू शकत नाही, असा नाहीच आहे तो, खरंच एक गुंड जरी असला ना तरी माणूस म्हणून खूप चांगला आहे तो. तेव्हा लगेच आता मंजिरी जयला म्हणू लागते, आपण इथेच थांबणार आहोत का, चल ना आतमध्ये जाऊन बघूया ना निखिल कुठे भेटतो की काही, त्याचा फोनही लागत नाहीये. आता लगेच इथे मंजिरी आणि जय आतमध्ये निखिलला शोधत येतात. आता मात्र सगळीकडे अंधार असतो. मंजिरी टॉर्च लावून निखिलला आवाज देत असते. त्याच वेळेस तिच्या पायाला आता लगेच निखिल तिथे पडलेला असतो, त्याला धक्का लागतो. तेव्हा मंजिरी आता जोरजोरात जयला आवाज देऊ लागते. जय धावत येतो. आता मात्र लगेच जय निखिलला उचलायला लागतो तर त्याच्या डोक्यातून रक्त निघत असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी निखिलच्या डोक्याला मार लागलाय म्हणूनच बेशुद्ध पडलाय बहुतेक तो, बघ ना किती रक्त निघालंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, आपल्याला याला पटकन हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच जय हवालदारांना बोलवतो आणि इथे निखिलला घेऊन हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इकडे राया, डिफिकल आणि डंकी तिघेही बाहेर टपरीवरती चहा पित असतात. तेव्हा लगेच आता ते गुंड काठ्या घेऊन तिथून गाडीवरती चाललेले असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ही गुंड कोण आहेत? पंढरपुरात अशी काठ्या लाठ्या घेऊन का हिंडतायत? कोणाची गुंड आहे ती? असे म्हणून राया तर त्यांच्या पाठोपाठ निघणार. तेच डिफिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ, हे बघ, जंगलात जरी वाघ राहत असला ना तरी अशी कोली कुत्री खूप असतात रे. जाऊ दे, आपल्याला काय करायचं. पण कितीही कोली कुत्री अशी हिंडली ना तरी जंगलाचा राजा एकच असतो, तो म्हणजे राया भाऊ. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, डिफिकल तू कितीही म्हण, पण या असल्या भामट्या लोकांची ही माणसं काय काम करतील ना सांगताच येत नाही, त्यामुळे मनात भीती वाटते रे. तर आता इकडे मंजिरी आणि जयने निखिलला हॉस्पिटलला आणलेलं असतं. आता डॉक्टर त्याच्यावरती उपचार करतात. तेव्हा मंजिरी विचारू लागते, एवढं काही लागलं नाही ना? तो लवकरात लवकर बरा होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो, डोक्याला जी जखम झाली ती खोलवर नाही गेली, त्यामुळे असं धोकादायक असं काही नाही आहे, थोड्याच वेळात तो शुद्धीवर येईल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बरं झालं थोडक्यात निभावलं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी एवढं सगळं रायाचं नाव घेतलं त्या गुंडांनी, तरीही तू त्या रायावरती विश्वास ठेवते? नाही नाही, मला ना या रायाला आता असं अडकवायचं आहे ना, बघ मी आता कसे फासे बिंगवतो आणि या रायाला सगळ्यात कसं अडकवतो ते. त्याच वेळेस जीजी आणि नानाही धावत येतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय वाईट केलं होतं माझ्या पोराने कुणाचं काय माहिती, का कुणी असं त्याला मारलं असेल, एवढं सगळं चांगलं काम करत होतो तरीही. तेव्हा लगेच आता जय पटकन बाहेर जे पोलीस कामाला लावलेले असतात त्यांना फोन करतो आणि म्हणू लागतो, काही माहिती निघाली का? इथे जो पोरगा आहे ना तो एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही तिकडचं बघून घ्या. नाही नाही, एवढा मार नाही लागलाय, पण कदाचित जर डोक्याला जास्तच लागलं असतं तर खूप अवघड झालं असतं. आता मात्र जीजी खूपच घाबरून जाते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो आपण त्या गुंडांपर्यंत नक्की पोचू, असे म्हणून फोन बंद करतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, जय मला माहिती हे सगळं त्या रायानेच केलंय, त्याला दुकानातून बाहेर काढलं ना त्याचाच वचपा काढतोय तो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय बोलते तू, अगं राया असं करूच शकत नाही आणि आपल्याकडे काही पुरावे नसताना आपण कसे रायावरती आरोप करू शकतो? नाही नाही, राया हे करणारच नाही आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय झालंय तुला, तुझा भाऊ बघ ना कसा पडलाय, त्या रायाना एवढं मारलंय त्याला, तरी पण तुला त्या रायाचंच पडलंय का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, जोपर्यंत आपल्याला निखिल सांगत नाही ना तोपर्यंत आपण कुणालाही काही म्हणू शकत नाही हं. राया असं करूच शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तू जरा गप्प बैस, आता तू एक शब्दही बोलायचा नाही हं. माझ्या मुलासाठी मी जीव देऊ शकते, तसा माझ्या मुलासाठी मी जीव घेऊ शकते, आता काय मी त्या रायाला सोडत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, आपल्याकडे काही पुरावे नाही, त्यामुळे आपल्याला सगळी शहानिशा करावी लागेल आणि मगच त्या रायावरती नाव घ्यावं लागेल.
त्या गुंडांनी फोनवरती नाव घेतलंय, पण तेवढा पुरावा नाही चालणार. थांबा, मी काहीतरी करतो, आपल्याला लगेच कळेल. असे म्हणून आता जय लगेच इथे अण्णाला फोन लावतो. आता मात्र अण्णा तर इकडे जयच्या फोनची वाटच बघत असतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, अरे बापरे, घोरपडेचा फोन आला, चला पटकन घ्या बरं. तेव्हा लगेच फोन उचलताच आता जय म्हणू लागतो, अण्णा, गावाबाहेर तुमची ती पडीक जागा आहे ना, ती कोणाला खाली करायला लावली होती तुम्ही? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, कोणाला म्हणजे आमचीच जागा आहे आणि आमची सगळी कामं आमचा राया बच्चाच करतो बरं का. मी रायालाच सांगितली होती ती जागा खाली करायला. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण अशा पद्धतीने हाणून मारून? तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, नाही नाही, मी हाणून मारून मोकळी करायला नव्हती सांगितली, पण ती जागा आमची आहे ना, तेवढी मोकळी करायला सांगितली होती मी आणि रायाने ते काम केलं. पण आता जागा आमची आम्हाला भेटली, कोणीतरी कब्जा केला होता ना. त्याच वेळेस आणि आता तिथे राया, डिफिकल आणि डंकी येतात. तेव्हा राया लगेच आता फोन स्पीकरवरती असतानाच अण्णांना म्हणू लागतो, अण्णा काम झालं बरं का, ही घ्या चावी तुमच्या घराची, जागा मोकळी झाली. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अण्णा असं बेदम मारलंय ना त्या लोकांना, आता काय ते विसरणार नाही. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, अरे मारलं कशाला, मी फक्त हुसकावून लावा असं म्हटलं होतं ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मारलं नाही. तो मनाशीच म्हणू लागतो, अण्णा तुम्ही जरी सांगितलं ना, तुमच्या शब्दाबाहेर मी तिथल्या लोकांना बाहेर काढलं, पण मारलं नाही, तारलं, उलट त्यांची दुसरीकडे राहण्याची सोय केली आणि त्यांना पैसेही दिले. त्याच वेळेस इकडे आता जीजी नाना सर्वांनी ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बघितलं मंजिरी, आता तरी तुझा विश्वास बसला की नाही, आपल्या निखिलवरती हल्ला त्या रायानेच केलाय, बघितलं त्या अण्णाला सांगत होता तो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, हे सगळं राया नाही करू शकत आणि आपण निखिलकडून ऐकल्याशिवाय असा काही निष्कर्ष नको काढू गं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, आता तू माझ्याबरोबर यायचं नाही, मी आता डायरेक्ट त्या रायाकडे जाणार, आता काही मी त्याला सोडणार नाही. तेव्हा आता जीजी तिथून निघालेली असते. मंजिरी मात्र तिला अडवण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मंजिरी तू इथेच थांब, जीजीला मी बघतो. आता मात्र लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, आता तर या रायाचं काही खरं नाही. आता जीजी पाठोपाठ जयही तिथून बाहेर जातो. तेव्हा मंजिरी नानाला म्हणू लागते, नाना राया असं काही करूच शकत नाही, गुंड जरी असला तर माणूस म्हणून तो खूप चांगला आहे. तेव्हा लगेच नानाही काही न बोलता तिथून निघून जातात. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, माझं मन मला सांगते कितीही काही झालं तरी राया हे सगळं नाही करणार, पण हे सगळं कोण करतंय आणि का करतंय, दरवेळेस रायाचं नाव का येतंय पुढे समोर? आता मंजिरी मात्र विचार करू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जीजी खूपच भडकलेली असते, कारण आता जयने तिला खूपच भडकवलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय जीजीला म्हणू लागतो, जीजी ह्या असल्या गुंडांना ना बायकांनी असं तुडून हाणला पाहिजे आणि त्याच्या तोंडाला काळं फासून अशी गावभर मिरवणूक काढली पाहिजे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो जय, तू बोलतोय ते अगदी बरोबर आहे. तू त्या महिला गटाला फोन कर आणि बोला, आज या रायाच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे. आता मात्र जय लगेच त्या महिला गटाला फोन करून सगळं झालेलं सांगू लागतो. आता लगेच जय म्हणू लागतो की ती दोन मुलं बाहेर रात्रीची शाळा चालवत होतं, पण त्या गुंडांनी त्यांना खूप मारलंय. तेव्हा त्या बायका म्हणू लागतात, असं आहे का, मग आम्ही येतोच, आज त्या गुंडाच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे. असे म्हणून आता जयने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तर इकडे निखिल शुद्धीवर येताच मंजिरी आणि रुजिदा त्याला विचारू लागतात, अरे निखिल, कोणी मारलं, राया होता का तिथे? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, राया भाऊ नाही नाही, राया भाऊ हे काम कधीच करू शकत नाही, तो तर खूप चांगला आहे. आता मात्र मंजिरी धावत पळत येऊन रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.